नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे मोही माता मंदिरामध्ये. मित्रांनो, आज हे मादळमोही गावामध्ये असलेलं एक मोही माता देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत मित्रांनो, खूप जुनं, शेकडो वर्ष जुनं हे मंदिर आहे मित्रांनो. आणि मंदिराची एक खासियत आहे की मित्रांनो, हे मंदिर जमिनीच्या खाली आहे मित्रांनो. म्हणजे मंदिर आपण जर बघितले तर असे वर असतात, तर मित्रांनो हे पहिले असं मंदिर आहे की हे जमिनीच्या खाली मंदिर, म्हणजे जमिनीपासून खाली बोगद्यामध्ये, आणि त्या ठिकाणी आपण मंदिर बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं मोही माता यात्रेची यात्रा यात्रा होती या ठिकाणी. यात्रा असल्यामुळे या ठिकाणी गर्दी खूप होती, त्याच्यामुळे आपण मंदिराचा आवार दाखवू शकलो नाही. तर आता मी त्याच संदर्भामध्ये आपण आता या ठिकाणी मंदिर बघणार आहोत. तर समोर जाऊन आपण पाहूया मंदिर. या ठिकाणी मंदिर आहे, दाखव. कॅमेरा हल नको इकडे. मित्रांनो, जर बघितलं तर आपण या ठिकाणी पाहू शकतोय, म्हणजे हा जमीन लेवलला वर ह्याचा म्हणजे जो स्लॅब असतोय किंवा रस्त्याच्या लेवलला असं या ठिकाणी शिखर बघितलं तर वरूनच सुरू होतं रस्त्यापासूनच. आणि खालच्या भागामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी खाली मोही माता देवीचं मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, जर बघितलं तर पूर्ण असं जुन्या काळातील शेकडो वर्ष जुनं हे मंदिर आहे मित्रांनो. पूर्ण दगडाचं बांधकाम ह्या परिसरामध्ये केलेलं आहे. तर आपण आता समोर जाऊन बघूया. मोही माता मंदिर आहे मित्रांनो हे. या ठिकाणी जर प्रवेश केला आपण तर पाहू शकतो मित्रांनो, अशी जुनी विहीर आहे या परिसरामध्ये. या ठिकाणी सध्या ह्या विहिरीला पाणी पण आहे. आणि मित्रांनो, गावाच्या बरोबर मध्यभागी असलेलं हे एक मंदिर आहे. मित्रांनो, आपण हे समोर जे पाहतोय सगळे कोरीव काम वगैरे जे असेल ते हे सगळं जुन्या काळातलं आहे.
मित्रांनो, कलरिंग केल्यामुळे आपल्याला नवीन वाटत असेल, कारण की इथं पूर्ण जे दगड आहेत त्याला पूर्ण कलरिंग करण्यात आलेली. गेल्या महिन्यामध्ये मित्रांनो खूप मोठी यात्रा ह्या देवीची होती. कोजागिरी पौर्णिमाच्या टायमिंगला ह्याची खूप मोठी यात्रा मादळमोहीमध्ये होते मित्रांनो. सगळे भाविक भक्त या परिसरामध्ये जमा होतात. आजी, याला काय म्हणतात? कलूळ. मित्रांनो, जसं प्रत्येक देवस्थानामध्ये आपण देवीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर जसं कलूळ असतं मित्रांनो, तुळजापूरमध्ये गेल्यानंतर, येडाईमध्ये गेल्यानंतर आपलं जसं कलूळ आहे, तसं हे मित्रांनो या ठिकाणी हे कलूळ आहे मित्रांनो. खूप असं छान आणि एकदम स्वच्छ पाणी मित्रांनो ह्या कलुळ्यामध्ये जर बघितलं तर. मित्रांनो, खूप असं छान हे मंदिर आहे. आणि मित्रांनो, समोर पाहू शकतो आपण ही देवीची मूर्ती मित्रांनो. समोर जे आपण आजी पाहतोय त्या पूर्ण देवस्थानाची देखरेख करण्याचे काम आजी करत आहेत. आजी, काय नाव आहे तुमचं?
सागर राऊत, सागर शिवाजी राऊत.
अच्छा, आजीचं नाव सागर राऊत म्हणून हे आजी. तर पूर्ण ह्या देवीच्या मंदिराचं जे परिसराची देखरेख आहे तर या ठिकाणी आजी करत असतात. मित्रांनो, कुणी ह्या परिसरामध्ये असेल, बीड असेल, गेवराई असेल किंवा कुणी ह्या मादळमोही सर्कलमध्ये आलं, नक्कीच ह्या एका देवीच्या मंदिराला भेट देऊ शकता. या ठिकाणी येऊ शकता. खूप असं छान मंदिर, बघण्यासारखं मंदिर ह्या मादळमोही सर्कलमध्ये आहे मित्रांनो.
मित्रांनो, हे होतं मोही माता देवीचं मंदिर मित्रांनो, मादळमोहीमध्ये असलेलं. मित्रांनो, कुणी ह्या परिसरामध्ये असेल तर नक्कीच या ठिकाणी येऊ शकता, खूप छान वाटेल. खूप जुनं मंदिर हे आहे मित्रांनो. जर मित्रांनो, कुणी नवीन ह्या चॅनलवरती असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा मित्रांनो.